हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ICDS अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका याकरिता पोषण अभियान हा जो अगदी महत्त्वाचा टॉपिक आहे यावर प्रश्न बघायचे आहेत. आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 13 आहे. या आधीची व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या आहार घटकाला विशेष महत्त्व दिले जाते? ऑप्शन आहेत शर्करा, चरबी, प्रथिने आणि जीवनसत्वे की अल्कोहोल. सोपा प्रश्न आहे. तर पोषण अभियानाच्या अंतर्गत प्रथिने आणि जीवनसत्वे हा जो आहार घटक आहे त्याला विशेष महत्त्व दिले जाते. पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या यशासाठी कोणता उपक्रम महत्त्वाचा आहे? आहारासंबंधित माहितीचे प्रसारण, बालकांच्या शिक्षणाचा प्रचार, शहरी गरिबांना मदत की वृक्षारोपण. लक्षात घ्या, पोषण अभियानाच्या यशासाठी आहारासंबंधित माहितीचे प्रसारण महत्त्वाचा उपक्रम आहे. पुढील प्रश्न, पोषण अभियानातील जन आंदोलन म्हणजे काय? ऑप्शन आहेत पोषणावर राष्ट्रीय जनजागृती, रोजगार निर्मितीचा कार्यक्रम, शिक्षण साक्षरता वाढवणे की स्वच्छता वाढवणे. तर पोषण अभियानातील जन आंदोलन म्हणजेच पोषणावर राष्ट्रीय जनजागृती. आणि आपल्याला लक्षात घ्या, ICDS anganwadi supervisor याकरता 2000 प्लस तांत्रिक प्रश्न PDF file जर पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला PDF file विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केल्या जातील. याकरता या नंबरवर काय करायचं, व्हॉट्सअपला हाय करा किंवा पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा. 2000 प्लस प्रश्न फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. पुढील प्रश्न आहे, पोषण अभियानाचे प्रमुख लाभार्थी कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे 0 ते 6 गर्भवती व स्तनपान वर्ष वयोगटातील मुले आणि गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिला. पुढील प्रश्न, पोषण अभियानात पोषण पखवाडा कधी साजरा केला जातो? मार्च, जून, ऑक्टोबर की डिसेंबर? तर विद्यार्थी मित्रांनो, हा तुमच्यासाठी होमवर्क प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, पोषण अभियानाचा प्रमुख उद्देश काय आहे? तर पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे देशातील कुपोषणाची समस्या कमी करणे. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानात पोषण पखवाडा कधी साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, लगेच खाली आपण तोच प्रश्न रिपीट केला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मार्चमध्ये. पुढील प्रश्न, कुपोषणाच्या समस्येवर प्रभावी उपाययोजना कोणती आहे?
ऑप्शन आपण रीड करायचे आहेत. तर योग्य उत्तर आहे कुपोषण कमी करण्यासाठी आहारात विविधता आणणे. पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या कार्यान्वयनासाठी कोणती महत्त्वाची माहिती गोळा केली जाते? तर ती महत्त्वाची माहिती आहे आहारातील पोषण तत्व. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता उपक्रम पोषण जनजागृतीसाठी आहे? तर कोणता? तर पोषण पखवाडा. तसेच लक्षात घ्या, ICDS अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्न आपल्याकडे 2000 प्रश्न उपलब्ध आहेत. ज्यांना ॲप थ्रू परचेस करायचं असेल त्यांना 50 online test plus PDF file provide केल्या जातील. याची जी प्राईस आहे ती आहे 249 रुपये. लक्षात घ्या, ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक कळेल, सोल्युशन कळेल, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ज्या विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन टेस्टसुद्धा द्यायची असेल तर ते Application डाउनलोड करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. ज्यांना फक्त PDF file पाहिजे त्यांना 99 रुपयामध्ये आपण PDF file provide करत आहोत. Anganwadi supervisor complete study package जर पाहिजे असेल तर 18,000 प्लस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. प्राईस आहे 499. Application डाउनलोड केलं तर फायदा काय आहे, तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट प्रत्येक टॉपिकवर देता येतील. जर तुम्हाला फक्त PDF file पाहिजे असेल त्या देखील आपण घेऊ शकता. याकरता तुम्ही मला 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.